MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडामध्ये स्मार्ट मीटर विरोधातमीटर रीडर आक्रमक. महावितरण विभागीय कार्यकारी अभियंता माननीय नरेंद्र कटारे यांना निवेदन. MSEDCL meter reader कंत्राटी कामगार संघटनेने 1 फेब्रुवारीपासून मीटर रीडिंग व बिल वाटपाचे काम बंद आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या संदर्भात संघटनेने सर्व मीटर रीडर यांच्या स्वाक्षरीसह निवेदन महावितरण पांढरकवडा विभागीय कार्यकारी अभियंता यांना 24 जानेवारी रोजी देण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभर फॉल्टी मीटरच्या जागी स्मार्ट मीटर म्हणजेच प्रीपेड मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे मीटर रीडिंग व वीज बिल वितरण करणाऱ्या कामगारांवर बेरोजगारीचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात संघटनेने शासन व महावितरणकडे वेळोवेळी उपोषण व निवेदनांच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या मांडल्या आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतरही शासनाने वयाच्या 60 वर्षापर्यंत कामगारांना रोजगाराची शाश्वती द्यावी अशी संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. यावर अद्यापही कोणतीही चर्चा सुरू करण्यात आली नाही. स्मार्ट मीटर रीडर कामगारावर बेरोजगारीची वेळ येणार आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना मीटर रीडर कामगार भूषण निलगिरवार, तन्वीर शेख, आदिल शेख, श्रीकांत गायकवाड, रिया शेख, अब्राहर शेख, अर्शद शेख, सचिन चौधरी, संजय पाकोजवार, सिद्धांत पाकोजवार आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA Sachin.